महामंडळाचा आर्थिक तोटा पाच हजार कोटींच्या वर गेल्यानं महाराष्ट्राची लालपरी खड्ड्यात गेल्याचा स्पेशल रिपोर्ट न्यूज एटीन लोकमतनं दाखवला होता. मात्र त्यानंतर आता एसटी महामंडळ प्रशासन खडबडून जागं झालंय. येत्या तेवीस तारखेला राज्यातल्या सर्व विभाग नियंत्रकांची तातडीची बैठक घेण्यासाठी एसटी महामंडळानं आदेश दिले. पुण्यातल्या भोसरीमध्ये ही बैठक होणार आहे. यावेळेला एसटी महामंडळाला आर्थिक गर्तेतून बाहेर कसं काढता येईल यावर विचारमंथन केलं जाणार आहे.
एस टीचे वाटोळे कोणी केले व कशामुळे झाले याबाबतची सविस्तर माहिती आपण आपल्या I B N Lokmat वृत्तवाहिनीवर राज्यभर प्रसारित केली व त्या प्रसारित केल्यामुळेच त्याची दखल प्रशासनाने घेतली घेतली त्या अनुषंगाने दिनांक तेवीस बारा दोन हजार एकोणीसला pune येथे त्या सर्व विषयावर बैठक आयोजित केलेली आहे. ही दखल घेण्यामागच्या कारणाच आपण I B N Lokmat आहे, त्यामुळे I B N लोकच्या आम्ही संघटनेच्या वतीने आभार व्यक्त करतो.
एसटी महामंडळ नेमकं कोणी आणि कसं खड्ड्यात घातलं यासंबंधीचा सविस्तर रिपोर्ट आम्ही प्रसारित केल्यानंतर आज आपण प्रत्यक्ष एसटी डेपोंचा कारभार नेमका कसा सुरू आहे याचा आढावा घेणार आहोत. सुरुवात करूयात पुण्याच्या स्वारगेट या एसटी डेपोपासून.
हा आहे वर्ल्ड फेमस स्वारगेट डेपो आणि हे त्याचं वर्कशॉप. Pune एसटी महामंडळाचा हा मध्यवर्ती डेपो असल्यामुळे बहुतांश नादुरुस्त गाड्या इथेच दाखल होतात. मात्र गाड्यांच्या दुरुस्तीसाठी लागणारे साधे स्पेअर पार्ट्सही इथे उपलब्ध नाहीयेत आणि त्यामुळे या गाड्या कित्येक दिवस तशाच उभ्या असतात.
सध्या परिस्थिती वाईटच आहे. मटेरियल अभावी खूप गाड्या बंद राहतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की बाहेरून येणाऱ्या ज्या गाड्या आहेत आमच्याकडे, म्हणजे दुसऱ्या डेपोच्या वगैरे येणाऱ्या, त्या गाड्यांची कामं पण ह्या डेपोवर जास्त लोड असल्यामुळं मनुष्यबळ कमी पडतं आम्हाला.
आता दुरुस्तीसाठी लागणाऱ्या गोष्टीच उपलब्ध नाहीत म्हटल्यावर चालकांना वेळच्या वेळी गाड्याच मिळत नाहीत आणि एसटीच्या किमान वीस फेऱ्या रोज रद्द कराव्या लागतात.
प्रवाशांची मागणी यशाडलाच जास्त आहे, शिवशाहीला नको आहे. का त्यांना का म्हणजे काय असं ग्रामीण भागातला जो असतो आपला प्रवासी तो काय कुठं गारा व्हावा का का आमचे कुठे बी यशाड असले आपले कुठं बी चालते बाबा, चला हिरकणी वगैरे कुठेही चालते. शिवशाही बसणं काही तसं काही प्रवासी वाढलेत असं नाही ना, अपघात बी भरपूर झालेले. पगारावर परिणाम आहे, शारीरिक बी परिणाम होणार ना. आता मी दोनला इथं आलो आहे आणि मी पहाटे पाचला येणार, परत सकाळी उद्या दोनला नाही आलं की परत इथं आम्हाला टॉर्चर केला जाणार, तू दोनला का नाही आला.
ही अवस्था फक्त वर्कशॉपचीच नाहीये, तर एसटी कर्मचाऱ्यांसाठी असणाऱ्या विश्रामगृहाची अवस्थाही अत्यंत दयनीय आहे. स्वच्छतागृहांना साधे नळही नाहीत आणि आजूबाजूला घाणीचं साम्राज्य मात्र मोठं आहे.
दिवसाला आमच्या डेपोच्या नाही म्हणलं तरी दिवसाला एक वीस एक फेऱ्या तरी रद्द होतात
दररोज. हे सगळं वरिष्ठांना माहिती आहे, त्यांना सांग.
वरिष्ठांना पण गाड्या नसल्यामुळे वरिष्ठ जरी काय करणार आहे, वरतून प्रशासनाकडनं वरतून गाड्या येतच नाही तर वरिष्ठ काय करणार आहे? त्यातच आहे त्याच गाडीमध्ये ते वरिष्ठ कर. आणि एक एक आमचे स्वारगेट डेपोच्या तुम्ही प्रत्येक डेपोत ही कंडिशन आहे, एक ड्रायव्हर रोज डबल ड्युटी करतोय.
इथं जी कंडिशन ह्या आगारात आहे तीच म्हणजे वारंवार मीडियासमोर सुद्धा गेलं की आमच्या ड्रायव्हर कंडक्टरची गाडीत झोपायची काय व्यवस्था आहे आणि रेस्टरूम म्हणजे त्यांना माणूस म्हणून वागणूकच मिळत नाही. हे दुर्दैव आहे एस टी कामगारांचं.
हे कशामुळं झालं, कशामुळं?
कारण प्रशासनाचे दुर्लक्ष म्हणजे आमच्या ज्या व्यथा आहेत ना, आज रात्रवस्तीला मुक्कामाला आम्ही खेडोपाडी जातो तिथं व्यवस्था नाही, डेपोत राहिलो डेपोत व्यवस्था नाही, अतिशय दुरावस्था आहे. म्हणजे असं एवढा शोषित कामगार सरकारी कर्मचारी कोण नसेल.
विशेष म्हणजे बस स्थानक झाडण्यासाठी एसटी महामंडळाने ब्रिक्स इंडिया कंपनीला तब्बल चारशे पासष्ट कोटींचं कंत्राट दिलंय. मात्र प्रत्यक्षातली अवस्था सहन करण्यापलीकडची आहे. त्यामुळे आता हे चित्र बघून तरी महामंडळाला जाग येईल का अशी आशा करायला हरकत नाही. चंद्रकांत पुंदेंसह bureau report, news eighteen Lokmat, Pune.
हिवाळी अधिवेशनाचा आजचा दिवस शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून चांगलाच गाजला. विरोधी पक्षाने शेतकऱ्यांच्या मागणीचा मुद्दा लावून धरला आणि सभागृहामध्ये गोंधळ सुरू केला. देवेंद्र फडणवीसांनी आक्रमकपणे शेतकऱ्यांसाठी हेक्टरी पंचवीस हजारांची मागणी केल्यानंतर सभागृहात गोंधळ उडाल्याचं पाहायला मिळालं. सभागृहात कामकाज सुरू होताच भाजपनं आक्रमक पवित्रा घेतला. यालाच मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी सडेतोड उत्तर दिलं. maharashtra स्वस्थ बसलेला नसून केंद्र सरकारकडून पंधरा हजार कोटींची रक्कम देण्यास दिरंगाई होत असल्याचं यावेळेला उद्धव ठाकरेंनी सांगितलं. तर भाजपने सामनामधील लेखावरून शिवसेनेवर केलेल्या टीकेलाही उत्तर त्यांनी उद्धव ठाकरेंनी दिले. सामना वाचत नाही असं सांगणाऱ्यांना अखेर सामना वाचावाच लागला असा टोला उद्धव ठाकरे यांनी भाजपला लगावला.
साधारणतः एक साडेपंधरा हजार कोटीची मागणी राज्याने केंद्राकडे केलेली आहे. इथे जे काय आदळआपट करतायत त्यांच्याच पक्षाचं सरकार केंद्रामध्ये आहे, त्यांचेच नेते पंतप्रधान आहेत. शेतकऱ्यांबद्दल गळा इकडे जे काढतायत तर त्यांना म्हणे तिकडे जाऊन तुमचा गळा जरा मोकळा करा, पाहिजे तर काय गळा मोकळा करणाऱ्या गोळ्या गोळ्या मी देतो. पहिल्या प्रथम मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून सत्ताधारी आणि विरोधी पक्ष या दोन्ही पक्षांना एक नम्र आवाहन करतोय की एका परंपरेचा वारसा लाभलेलं हे सभागृह आहे, हे वैभव आहे आणि त्याला काळीमा लागेल असं वर्तन कोणत्याही पक्षाकडनंच नव्हे तर कोणत्याही लोकप्रतिनिधीकडून होता कामा नये. आज एक आणखीन आश्चर्य आपल्याला सर्वांना बघायला मिळालं की आम्ही सामना बघत नाही, आम्ही सामना वाचत नाही असे म्हणणाऱ्यांनाच सामना स्वतःच्या हातामध्ये मोठा करून दाखवावा लागला. यालाच म्हणतात हा नियतीचा खेळ आहे. कालाय तस्मै नमा. हा सामना जर का आधी वाचला असता तर आज त्यांच्यावर वेळ आली.